अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरु अस्त कधी होणार आहे, त्या काळामध्ये कोणते धार्मिक विधी करायचे नाही, आपण रोजची नित्य सेवा करावी का, याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. काल जी दुर्घटना घडली अहमदाबादमध्ये, त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. गुरु अस्त, गुरु अस्त म्हणजे काय आणि गुरु उदय म्हणजे काय? गुरु अस्त म्हणजे गुरु लोप होतो. तो जो होणार आहे तो आज 13 तारखेला आहे, 13 जून ते 6 जुलै पर्यंत आहे. 6 जुलै पर्यंत आहे. या 24 दिवसामध्ये आपण कोणतेही धार्मिक कार्य करत नाही, कोणतेही धार्मिक कार्य करत नाही. का बरं नाही करत? गुरु का महत्वाचा आहे? गुरु ग्रह का महत्वाचा आहे? सगळ्यात म्हणजे आपण गुरुग्रह हा आपल्या सगळ्या गोष्टीसाठी आपला गुरुग्रह महत्वाचा आहे. म्हणून आपण म्हणतो ना की आयुष्यामध्ये गुरु करायला पाहिजे, गुरु देहधारी गुरु करायला पाहिजे. गुरु करणं हा भाग वेगळा आणि गुरुग्रह हे वेगळं. जसं बुध असेल, रवी असेल, शनी असेल, शुक्र हे ग्रह आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या महत्वाचा जो असतो तो गुरु, गुरुग्रह असतो. ज्यांचा आपण म्हणतो ना चौथा गुरु लागला, आठवा गुरु लागला, 12वा गुरु लागला, मग त्यांनी लग्नाला थोडं थांबून जायचं. तसं जर गुरुबळ नसेल, चंद्रबळ गुरुबळ नसेल तर कोणतंही धार्मिक विधी करायला नाही पाहिजे. या 24 दिवसामध्ये म्हणजे 13 जून पासून ते 6 जुलै पर्यंत आपण कोणत्या गोष्टी करायच्या नाही ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 13 जून पासून ते 6 जुलै पर्यंत आपण यज्ञ, हवन, मुंज, लग्न, विवाह, वास्तुशांती ह्या काहीच गोष्टी करायला नाही पाहिजे. कोणतेही धार्मिक विधी करायचे नाही. आणि गुरुबळच नाही, गुरुबळ नसल्यामुळे ते धार्मिक विधी पूर्ण होणार नाही. म्हणून या काळामध्ये कोणतेही धार्मिक विधी करायचे नाही.
मग तुम्ही म्हणणार, दादा धार्मिक विधी नाही करायचं, मग आमची नित्य सेवा रोजची करायची का? अवश्य करायची. जे नित्यकर्म आहे ते नित्यकर्म आपण आयुष्यभर करावे, त्याला असा कोणताही परिणाम नसतो. नित्यकर्म म्हणजे काय? नित्य आयुष्य म्हणजे काय? <clears throat> नित्यकर्म म्हणजे काय? आपण रोज उठतो, स्नान करतो, संध्या करतो, जप करतो, तप करतो, हे करायला पाहिजे. तुम्ही जर रोज 11 माई 3 अध्याय वाचत असेल कोणी, त्यांनी अवश्य वाचावे. जे रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचत असेल त्यांनी अवश्य करावे. जे रोज संक्षिप्त गुरुचरित्र वाचत असेल त्यांनी अवश्य करावे. तुम्ही या काळामध्ये गुरुचरित्र पारायण असेल, व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान असेल, परत आपली रोजचं नामस्मरण असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. म्हणून गुरु अस्तामध्ये कोणतेही विवाह होत नाही. या काळामध्ये कोणीही लग्न करू नये. या काळामध्ये असं सांगितलेलं आहे की या काळामध्ये जन्म घेणारा पण नाही होऊ, पण जन्म मृत्यू आपल्या हातात नाही. कालची दुर्घटना घडली, एका सेकंदामध्ये माणसाचा पूर्ण जीव जातो, एका सेकंदामध्ये. मग ह्या आणि कसं असतं, या आपण म्हणतो ना की भविष्य वर्तू शकतो, याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मोठी दुर्घटना घडणार आहे आणि असं होणार आहे. म्हणून आपण आपली काळजी घ्यावी, नामस्मरण करावं. त्यातून खूप जण वाचलेले पण आहे, ते त्यांच्या कर्मामुळं. विचार करा, असं असतं. आपला मृत्यू आपण जेव्हा येणार तेव्हा येणारच आहे, पण आपण जर कर्म चांगले असेल त्यातून पण एक दोन जण वाचलेले, मिरेकल आहे, म्हणजे चमत्कार आहे. म्हणून आपण रोजचं आपलं नामस्मरण ह्या 24 दिवसामध्ये रोजचं नामस्मरण करू शकता, घरी देवाला अभिषेक करू शकता, रोजची जी तुमची सेवा आहे ती सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. मग तुम्ही म्हणणार, दादा हे गुरुग्रहाला एवढं महत्व काय? कारण की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म. गुरु असेल, गुरुग्रह असेल, गुरु व्यक्ती असेल, गुरुला सगळं महत्व आहे. कारण की गुरुबळ बघितल्याशिवाय लग्न होत नाही, गुरुबळ केल्याशिवाय धार्मिक विधी कोणताही होत नाही. तुम्ही 13 जून पासून ते 6 जुलै पर्यंत कोणतेही धार्मिक विधी घरी करू नका. धार्मिक विधी म्हणतोय, शब्द लक्षात ठेवा. तुमचे रोजचे नित्यकर्म ते तुम्हाला करायचे. रोज जसं जेवण करतो आपण तसं रोजचं करायचंच आहे. धार्मिक विधी, विवाह असेल, मुंजा असेल, वास्तुशांती असेल, लग्न असेल, कोणाच्या घरी यज्ञ असेल, शांती असेल, नवचंडी असेल, शांती असेल, सगळ्या गोष्टी, कारण की या गोष्टीला गुरुबळ लागतं. गुरुबळ आणि अग्नी, अग्नी पृथ्वीवर पाहिजे आणि गुरुबळ पाहिजे, या दोन गोष्टी असल्याशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही. म्हणून 13 जून पासून तर 6 जुलै पर्यंत कोणतेही धार्मिक विधी आपल्या घरी करू नका. तुम्ही रोजचे नित्यकर्म तुम्ही रोज करू शकता, नवग्रह स्तोत्र तुम्ही वाचू शकता. आणि देहधारी गुरुला खूप महत्व आहे. गुरुपौर्णिमेचे आपले व्हिडिओ सुरू राहणार आहे. उद्या पण व्हिडिओ करणार आहे की देहधारी गुरु कोणी करावा, गुरु कोणी करावा, गुरु कोण असावा. खूप जणांचं म्हणणं आहे, दादा कोणाला गुरु करायचं आम्हाला समजतच नाही, ते पण सांगणार आहे. या सगळ्या गोष्टी आहे. गुरु आपला गुरु अस्त झाला आहे, गुरु उदय होणार आहे 6 जुलैला. 6 जुलैपासून तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. म्हणून या 24 दिवसामध्ये कोणतेही मुंजाची तिथी नसते, या 24 दिवसामध्ये कोणत्याही लग्नाची तिथी नसते, डायरेक्ट तिथीच नाहीये. एवढं महत्व या गुरुग्रहाला आहे. गुरु असता पाठी राखा, कसलीही चिंता नाही, एवढी एवढी काळजी असते. म्हणून गुरु ग्रह अस्त असल्यामुळे आपण शांत राहायचं. या काळामध्ये शांत राहावं. या काळामध्ये पाण्याची भीती असणार आहे. या काळामध्ये आपण उंच टेकडी पाणी या ठिकाणी जाऊ नये. या काळामध्ये मन शांत ठेवायचं. कोणाकोणाला त्रास होतो, कोणाला जर चंद्र अस्त असेल किंवा चंद्रबळ नसेल, काही काहींना त्रास होतो, रात्री झोपेत डचकता काही काही जण. या काळामध्ये जास्त जास्त तुम्ही नामस्मरण जास्त करू शकता. नामस्मरणाला कोणतंही बंधन नाही. नामस्मरण जास्त करावं. या काळामध्ये मन स्थिर ठेवावं. रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, कालभैरवाष्टक स्तोत्र हे रोज आपण म्हणावं. आपली नित्य सेवा, नित्यकर्म, नित्य आपण जे करत असाल, स्नान संध्या, जे नित्य आपण ज्या गोष्टी करत असाल, महादेवाला पाणी टाकणं असेल, मारुतीला पाणी टाकणं असेल, रोजची जी सेवा असेल ती जी तुम्ही करत असाल तर ती सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता, त्याला बंधन नाहीये. पण नवीन काही पूजा तुम्हाला करायची असेल, यज्ञ याग ह्या करायला जमत नाही, करू पण नाही. 6 जुलै नंतर तुम्ही करू शकता. हे 24 दिवस प्रत्येकाने आपली काळजी घ्यावी. 24 दिवसामध्ये जास्त जास्त नामस्मरण करावं. 24 दिवसामध्ये मन शांत ठेवावं. 24 दिवसामध्ये पाण्यापासून अग्नीपासून सगळ्यांना धोका आहे, सगळ्यांनी काळजी घ्यावी. एवढी गोष्ट सगळ्यांनी पाळावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.